राधानगरी तालुक्यात कर्नाटकी बेंदूर मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पाटीलकीचा मान असलेल्या आबा पाटील घराण्याच्या उपस्थितीत कर तोडणीचा कार्यक्रम पार पडला. सिंघम आणि हरण्या बैलाला पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केली होती. या कार्यक्रमाचं Channel B वरून थेट प्रक्षेपण करण्यात आलं. त्यामुळं घर बसल्या अनेकांना हा कार्यक्रम पाहता आला. राधानगरी तालुक्यातील कौलव गावात गेली दोनशे वर्ष बेंदूर सण मोठ्या उत्साहात आणि एकोप्यानं साजरा केला जातो. यावर्षीचा पाटीलकीचा मान आबा पाटील घराण्याला मिळाला आहे. कर तोडण्यासाठी पश्चिम महाराष्ट्रातील शर्यत क्षेत्रातील सिंघम आणि हरण्या या दोन बैलांना मिरवणुकीसाठी आणलं होतं. सिंघमनं मानाची कर तोडली तर हरण्या बैलानं मिरवणुकीची शोभा वाढवली. या दोन्ही बैलांना पाहण्यासाठी भोगावती परिसरातील नागरिकांची गर्दी झाली होती. या कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण Channel B आणि बी भक्ती चॅनेलवरून करण्यात आलं. त्यामुळं अनेक जणांना घर बसल्या हा कार्यक्रम पाहता आला.
या गावामध्ये परंपरेनुसार प्रतिवर्षी एका खुताला म्हणजे एका भावकीला हा पाटीलकीचा मान दिला जातो. त्याप्रमाणे आज आपल्या कैलासवासी आबाबाळा पाटील यांच्या परिवाराला आणि माळीतले पाटील म्हणून या परिवाराला हा पाटीलकीचा एक वर्षासाठी मान मिळालेला आहे. आणि या पद्धतीने या मानाच्या नुसार आज बैल पळवणे, बैलाला खाऊ घालणे, बैलाची पूजा करणे आणि कर तोडण्याची परंपरा जी कौलवमध्ये आहे ते आता आज आपल्या गावकऱ्यांच्या बारात बलुतेदारांच्या सहकार्यानं सर्व आबालवृद्ध महिला आणि वयस्कर असणाऱ्या माणसांनी सुद्धा यामध्ये भाग घेतलेला आहे.